शंभू महादेवाचे दोनशे वर्षांपूर्वी बांधलेले प्राचीन मंदिर कोणतीही अधिकृत परवानगी न घेता पाडण्यात आले. हे मंदिर धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे असून महाशिवरात्रीच्या दिवशी येथे हजारो भक्त दर्शनासाठी येतात. मात्र यावर्षी भाविकांना महादेवाच्या दर्शनाला मुकावे लागले, कारण महाशिवरात्रीच्या आठ दिवस आधीच हे मंदिर जमीनदोस्त करण्यात आले. मंदिराच्या नूतनीकरणासाठी किंवा पाडकामासाठी कोणतीही अधिकृत परवानगी घेण्यात आली नव्हती, असा खुलासा उपविभागीय अधिकारी आणि बांधकाम खात्याने केला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की हे मंदिर तोडण्याचे कुठलेही आदेश आम्ही दिलेले नाहीत. यावरूनच हे स्पष्ट होते की हे काम पूर्णतः बेकायदेशीर पद्धतीने करण्यात आले आहे. इतिहासकालीन मंदिर तोडण्याची परवानगी कोणत्याही सरकारी खात्याने दिली नव्हती आणि तरीही हे काम सुरूच होते. इतकंच नव्हे तर मंदिर पाडण्याची मंजुरी रद्द करूनही हे काम थांबले नाही. त्यामुळे ठेकेदार आणि प्रशासनातील काही अधिकाऱ्यांवर संशय व्यक्त केला जात आहे. हे काम कोणाच्या सांगण्यावरून सुरू होते आणि मंदिर तोडण्यात नेमकं कोण सामील आहे, हा मोठा प्रश्न आहे. स्थानिक शिवभक्त आणि ग्रामस्थ यामुळे प्रचंड नाराज असून त्यांनी संबंधित अधिकाऱ्यावर आणि ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यापूर्वी अनेकदा पुतळ्यांच्या आणि रस्ते विकासाच्या टेंडरमध्येही पैशांची अफरातफर झाल्याच्या तक्रारी आल्या आहेत. मात्र आता हेच लोक मंदिराच्या कामातही भ्रष्टाचार करत आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. भाजपचे सरकार असतानाही, त्यांचेच आमदार असतानाही हे बेकायदेशीर कृत्य कसे सुरू आहे? मंदिरांच्या ठिकाणी होणाऱ्या अवैध कामामुळे शहापूर आणि मुरबाड तालुक्यातील हजारो भक्त संतप्त झाले आहेत. सरकार आणि प्रशासन याकडे का दुर्लक्ष करत आहे? मंदिर तोडण्यामागे कोण आहे हे उघड व्हावे यासाठी स्थानिक पातळीवर जोरदार मागणी केली जात आहे. जर मंदिरच सुरक्षित राहिले नाही तर भाविकांनी कोणावर विश्वास ठेवायचा? देवस्थानाचे राजकारण सुरू झाले आहे का? हा प्रकार फक्त भ्रष्टाचार नाही तर धार्मिक भावनांशी खेळण्याचा प्रकार आहे. हे शिवमंदिर तोडणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी तहसीलदार कार्यालयासमोर शरद पाटील शिवभक्तांसह उपोषणास बसले आहे. मग संबंधित अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर कठोर कारवाई होणार का हे पाहणे गरजेचे आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital.
शिवरात्रीच्या पूर्वी श्री क्षेत्र संगमेश्वर येथील shivmandir पाडण्यात आले आहे.
नमस्कार.
हे मंदिर कोणी पाडले आणि या मंदिराचे बांधकाम कोण करणार याबद्दल पी डब्ल्यू डी आणि महसूल खात्यामध्ये समन्वय अथवा संदिग्धता आहे. हे मंदिर पाडण्याची परवानगीही नाही आणि मंदिराच्या बांधकामाविषयी वर्क ऑर्डरही नाही. त्यामुळे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेला आजचा शिवमंदिर हे भग्नावस्थेत आहे. जोपर्यंत या मंदिराचे पाडकाम आणि बांधकामाची जबाबदारी प्रशासन घेत नाही आणि या संगमेश्वर प्रकरणातला आका कोण आहे हे जोपर्यंत याचा शोध लागत नाही तोपर्यंत मी माझे उपोषण चालूच ठेवणार आहे.